काय करते तू? हां, काय केलं तू? मला सांग ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुठे दाखवतं तिथे? हां, बरोबर. आणि लोकमान्य टिळक कुठे? लोकमान्य टिळक दाखवते का? दाखव, दाखव. आणि अनु, हॉर्स कुठे दाखव तर. जा, उठ आणि हॉर्सला हॉर्स दाखव तर बेटा. जा तर, उठ, हॉर्स दाखव, हॉर्स दाखव मम्माला. Very good. आणि अनु, बॉल कुठे? बॉल, बॉल कुठे? बॉल, हां. आणि ॲपल कुठे आहे अनु? ॲपल, very good. आणि अनु, पिजन कुठे गेला का? पिजन, पिजन दाखव ना अनु. पिजन, पिजन, पिजन कुठे? जा, पिजनला हात लाव, जा, पिजनला हात लाव. पिजन कुठे? पिजन, हां, बरोबर. कुकंबर कुठे? कुकंबर कुठे? Very good. Fish कुठे आहे? फिश, फिश, फिश हात लाव. नाही फिश. आणि एलिफंट कुठे गेला? एलिफंट, एलिफंट, एलिफंट. हत्ती कुठे आहे? हत्ती, एलिफंट हात लाव. कुठे एलिफंट? एलिफंट आले. Very good. Anu, peacock, peacock, peacock. Very good. आणि लोकमान्य टिळक कुठे आहे? लोकमान्य टिळक, टिक्की लाव, टिक्की लावा. Very good.